तुम्हाला त्यांनी चांगली सद्बुद्धी दिली आणि अडीच दिवस तुम्हाला इथं थांबण्याचं म्हणजे भाग्य तुम्हाला लागलं. आता पालघर जे पालघरवरून जे काय आपले म्हणजे सदस्य आलेले आहेत, ध्यानीमनी तरी होतं का तुमच्या की आपल्याला इथं राळेगण सिद्धी सारख्या ठिकाणी आपण जावं, तिथं प्रशिक्षण घेऊ, म्हणजे आमचे घनवट सर असतील, दिलीप सर असतील, बरोबर ना? तसा स्पर्धेचा तुमचा काही संबंध तसा नाही, परंतु ती जिद्द, शिकण्याची जिद्द होती. घनवट सरांनी म्हणजे तुम्हाला सांगितलं की असं असं प्रशिक्षण आहे, तुम्ही जा तिथे घ्या, अडीच दिवसामध्ये काय शिकलं ते तुम्हाला पुढे येऊन सांगायचे माझ्यानंतर की काय वाटलं तुम्हाला प्रशिक्षणाबद्दल. परंतु मला काय वाटलं ते तुम्हाला सांगतो की खूप अनुभवी लोक आहोत आपण आपापल्या क्षेत्रामध्ये, शेतीच्या क्षेत्रामध्ये, बरोबर. आणि जे काय आम्हाला ज्ञान तुमच्यापर्यंत द्यायचं होतं ते त्या त्या वेळेमध्ये, म्हणजे अगदी किशोर काका म्हणत होते की असं एवढं कुठं असते काय, कंटाळा आला म्हणे बारा बारा तास. काल पण आमची चर्चा झाली, त्यांना सांगितलं की प्रशिक्षण घ्यायचं म्हटलं तर साडेतीन दिवस पुरणार नाही. शेतकऱ्यांना अनेक काम आहेत, आम्हाला त्याची कल्पना आहे की शेतकरी किती उशीर बसू शकतो एका जागेवर, कारण आम्ही सुद्धा हाडाचे शेतकरी आहे, शेतकरीच आहे, मी पण शेतकरी आहे. आणि आम्हाला म्हणजे आमच्या वरच्या टीमला पण चांगली कल्पना आहे की शेतकरी एका जागेवर किती वेळ बसू शकतो आणि किती वाजता ब्रेक द्यायचा, किती वेळ त्यांना थांबवून ठेवायचं, ह्या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग केलेलं आहे. आणि हे जर गोष्टी आपण वेळेवरती जर नाही केल्या तर जे काही ह्या अडीच दिवसामध्ये ज्ञान तुम्हाला द्यायचंय तर ते तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही आणि पाट्या टाकायचं काम आम्ही तरी करत नाही. तुम्हाला कधी ह्या अडीच दिवसामध्ये असं वाटलं का की आता ही आमची जवळजवळ बारावी बॅच आहे, नॉनस्टॉप चालू आहे, मध्ये आधी एखाद दिवस सुट्टी असते, कधीतरी तुम्हाला असं जाणवलं की ह्यांच्या चेहऱ्यावरती थकवा आला, हे कुठेतरी बोलण्यामध्ये कमी पडले, किंवा कुठल्याही गोष्टी शिकवताना मी कुठलाही जे काय कुठलाही जे आपले उपक्रम होते ते उपक्रम तुम्हाला त्याच्यातून ज्ञान देण्याचा जो आमचा प्रयत्न होता त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटत नाही की आम्ही कुठेही कमी पडलो नाही, कारण शंभर टक्के नाही दोनशे टक्के देण्याचं. सदस्य लोक किती आहेत, पन्नास असले तरी तेवढं तेवढ्याच एनर्जीनं, तीस असले तरी तेवढ्याच एनर्जीनं आणि शंभर असले तरी तेवढ्याच एनर्जीनं आमचा देण्याचा पुरेपूर.